काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
उद्या सतरा मार्चला साजरा होणारा तिथीनुसार शिवजयंती उत्सव आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. त्यानिमित्तानं संगमनेर बसस्थानकावर भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला गेलाय. त्यानिमित्तानं आकर्षक देखावा आणि विद्युत रोषणाई केली गेली आहे. या सुंदर अशा मनमोहक देखाव्याचं उद्घाटन आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आमदार अमोल खताळ तसेच त्यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत पुष्पवृष्टी केली गेली, तर महाराजांची आरतीही करण्यात आली. उद्या सोमवारी होणाऱ्या शिवजयंती सोहळ्यानिमित्तानं मोठ्या संख्येनं शिवप्रेमींनी सहभागी व्हावं असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय.
आज आपल्या सगळ्यांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आपल्याला उद्या मोठ्या उत्साहात साजरी करायची. मागील महिन्यात सुद्धा आपल्याला महाराजांची तारीख आपल्याला न बघता महाराजांसाठी या संगमनेरमध्ये यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक कार्यक्रम घेतला जाईल. त्यानुसार आपण उद्याची जी जयंती शिवजन्मोत्सव साजरा करतोय त्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व शिवप्रेमींचं मी स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने शिवप्रेमींना अपेक्षित होतं, गेल्या चाळीस वर्षापासून न निघालेली मिरवणुका, न साजरी झालेली छत्रपतींची जयंती आपल्यामुळे साजरी होती, याचा सुद्धा आपल्याला आनंद आहे. आज महाराज महाराज कोणा एकाचे नाही, कोणा एका पक्षाचे नाही. आज संगमनेरमध्ये परिवर्तन झालं, महाराजांची जयंती काही लोक साजरी करायला लागले, याच्यात मला आनंद आहे. आणि माझी विनंती आहे, दरवर्षी सगळ्यांनी गावागावामध्ये असेल, शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने आपल्या राजाचा जन्मोत्सव साजरा केला गेला पाहिजे.
उद्या संध्याकाळी पाच वाजता नगरपालिकेपासून आपली मिरवणूक आपण महाराजांची राजांची मिरवणूक काढतो आणि तिचा समारोप सुद्धा इथं करतो. त्यामध्ये दहा प्रकारचे पथक आपण ठेवले. आपला प्रयत्न आहे प्रत्येक कलाकारांना न्याय देण्याचा. त्या दृष्टीने आपण जे आदिवासी बांधव आहेत ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे ते पथक सुद्धा इथं आणलं आहे. आगोरी महाराज, आगोरी बाबा बऱ्याच जणांची मागणी होती, ते सुद्धा आलं पाहिजे. तर माझी आपल्या सगळ्या तमाम शिवप्रेमींना विनंती आहे, उद्या जी मिरवणूक निघते आपली त्यामध्ये आपण मोठ्या उत्साहाने सहभागी व्हायचंय आणि त्याचा समारोप सुद्धा उद्या संध्याकाळी आपण या ठिकाणी करणार आहे. त्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर.
आमच्या मागच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये कधीही न झालेली शिवजयंती यंदा साजरी झालेली आहे. त्यामुळे आपण सर्व या सोहळ्याचे साक्षीदार बनलेले आहात. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे आणि यासाठी सर्व संगमनेरकर अमोल भाऊ आपले सर्वांचे सर्वांच्या वतीने शतशः ऋणी आहेत. आणि आपण ज्यांना आपलं नेतृत्व म्हणून निवडून दिलं ते आपलं एक मत कुठेही वाया गेलं नाही. आपल्या सर्वांना मनोभावे अभिमान होत असेल. सर्वांना या शिवजयंतीच्या शुभ शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय, जय श्रीराम.
यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संगमनेरकर नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजनीती धुरंधर राजनीती युगंधर श्रीराम.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.